रामकृष्ण हरी माऊली. स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंट रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद.
लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, गंध लाविला विठ्ठलाला, हळदी कुंकू रखुमाईला, गंध लाविला विठ्ठलाला, हळदी कुंकू रखुमाईला, चरणी माथा ठेविला माझ्या विठूला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, गंध लाविला श्रीकृष्णाला, हळदी कुंकू राधिकेला, गंध लाविला श्रीकृष्णाला, हळदी कुंकू राधिकेला, चरणी माथा ठेविला माझ्या देवाला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, गंध लाविला महादेवाला, हळदी कुंकू पार्वतीला, गंध लाविला महादेवाला, हळदी कुंकू पार्वतीला, चरणी माथा ठेविला माझ्या देवाला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला.
धन्यवाद.